MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला नगरपरिषद निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना सप्टेंबरमध्ये. नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्राथमिक आराखडा तयार झाला असून वीस ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीत अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणार आहे, अशी माहिती मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी दिली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ऑगस्ट अखेरपर्यंत प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा प्रसिद्ध केला जाईल. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात आक्षेप व सूचना विचारात घेऊन अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे. दरम्यान सांगोलातील लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार चौतीस हजार तीनशे सतरा इतकी होती. अनुसूचित जातींची लोकसंख्या आठ हजार पाचशे तीन असून अनुसूचित जमातींची लोकसंख्या चारशे सत्तर आहे. त्यानुसार नवीन प्रभाग आराखड्यात एकोणीस आसनांपैकी बारा सामान्य, दोन अनुसूचित जातींसाठी तसेच पाच महिलांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहेत. दोन हजार सोळा साली नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत दहा प्रभाग होते व वीस नगरसेवक निवडून आले होते. प्रभागाची सरासरी लोकसंख्या दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस असून तीन सदस्य निवडणाऱ्या प्रभागांची सरासरी लोकसंख्या चार हजार तीनशे शहात्तर इतकी असेल. सांगोला नगरपरिषद क्षेत्रात एकूण तेवीस नगरसेवकांची निवड होणार असून त्यासाठी ती आठ स- तीन सदस्यांचे आणि सात दोन सदस्यांचे प्रभाग असतील. नगरपरिषदेच्या अंतिम प्रभाग रचनेनुसार निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे स्थानिक पातळीवर राजकीय हालचालींना वेग आला.